मोटारसायकल चोरी करणारा अट्टल चोरट्यास स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक. माननीय श्री महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव यांनी जिल्ह्यात सध्या जास्त प्रमाणात मोटारसायकल चोरीचे प्रमाण वाढले असल्याने सदर आरोपितांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, जळगाव यांना दिले. त्यावरून माननीय श्री बबन आव्हाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, जळगाव यांनी पोलीस उपनिरीक्षक श्री राहुल तायडे, दत्तात्रय पोटे, सहाय्यक फौजदार विजयसिंग पाटील, सुधाकर अंभोरे, महेश महाजन, अक्रम शेख, लक्ष्मण पाटील, राहुल पाटील, जितेंद्र पाटील, भूषण पाटील, रणजित जाधव, दीपक चौधरी, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा, जळगाव अशांचे पथक तयार करण्यात आले होते. वर नमूद पथकातील अंमलदार यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रवींद्र उर्फ राहुल पाटील व दीपक ज्ञानेश्वर पाटील हे सोबत मोटारसायकल चोरी करून वापरत आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर पथकाने अंमलदार यांनी मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सांगितल्याप्रमाणे त्याचेकडून 1,05,000 रुपये किमतीच्या सहा मोटारसायकल जप्त करण्यात आल्या असून त्याबाबत पारोळा पोलीस स्टेशन 13/2024 भारतीय दंडविधान कलम 379, भडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 345/2024, भारतीय न्याय संहिता 303(2) प्रमाणे जळगाव जिल्ह्यात गुन्हे दाखल असून उर्वरित चार मोटारसायकल ह्या पुणे व मुंबई येथून चोरी केल्याचे सांगितल्याने त्याबाबत शोध सुरू आहे. सदरची कार्यवाही माननीय डॉक्टर श्री महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक, जळगाव, माननीय श्रीमती कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक, चाळीसगाव यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.